नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातील लोकवृत्त. सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघांची सुधारित यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमानंतर जाहीर करण्यात आली यादी. पालकमंत्री शंभूराज देसाई आणि आमदार शशिकांत शिंदे यांची जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात गळाभेट, राजकीय क्षेत्रात चर्चेला उधाण. येत्या तीन महिन्यात पालकमंत्री होण्याचा योग ही येईल, आमदार शशिकांत शिंदे यांनी वर्तवलं भाकीत. तीन महिन्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार येणार असाही केला दावा. आमदार शशिकांत शिंदेंचा खळबळजनक आरोप, मला रोखण्यासाठी प्रशासनाचा विरोधकांकडून सोयीनं वापर, प्रशासनामध्ये सुधारणा न झाल्यास गणेशोत्सवानंतर पुराव्यासह रस्त्यावर उतरणार. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर उपलब्ध नाहीत, उपचार मिळत नसल्यानं नागरिक त्रस्त, हॉस्पिटल प्रशासन नक्की करते तरी काय अशी नागरिकांनी केली विचारणा. जिल्ह्यात स्वच्छता मोहीम सतरा सप्टेंबर पासून गावागावात ग्रामस्थांकडून होणार साफसफाई, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची माहिती. साताराजवळ असलेल्या वाडेफाटा इथं शिवशाही बसला लागली भीषण आग. सातारा नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी विझवली आग. यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही, मात्र बस पूर्णपणे जळून खाक. नागनाथ अण्णा नायकवडी यांनी सातारा मध्यवर्ती कारागृहाच्या अठरा फूट उंचीच्या तटावरून मारलेल्या ऐतिहासिक उडीला आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं सातारा जिल्हा कारागृहासमोर नायकवडी स्मारक समितीच्या वतीनं कार्यक्रम संपन्न. स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक, विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना केंद्राचा दिलासा. केंद्र सरकारनं पुढील नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमी भावानं खरेदी करण्याचा घेतला निर्णय. गौराईच्या फराळ खरेदीसाठी महिलांची बाजारपेठेत धांदल. विविध प्रकारचे पदार्थ विक्रीला, गौराईला सजवण्यासाठीच्या विविध प्रकारच्या दागिन्यांनाही मागणी. गणेशोत्सवात घुमतोय पारंपरिक वाद्यांचा आवाज. मंडळांचीही पारंपरिक वाद्याला पसंती. मोठ्या ध्वनिक्षेपकांच्या आवाजावरील मर्यादेचा परिणाम. गणेशोत्सव काळात स्वच्छतागृह होतील का स्वच्छ? सातारकर नागरिकांचा सवाल. पुरेशा प्रकाश योजनेसह पाण्याबाबत लक्ष देण्याची केली मागणी. सातारा शहराला स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या नगरपालिका परिसराची दुर्दैवी अवस्था. नगरपालिका आवारात ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य, प्रशासनाचं दुर्लक्ष.
साताऱ्यातील चौका चौकात थांबा, पहा आणि मग जा सिग्नल यंत्रणा बंद असल्यामुळं नागरिकांना मनस्ताप आणि आर्थिक भुर्दंडही. यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी प्रशासनाची इच्छाशक्ती पडतीये कमी. सातारा शहर पोलीस ठाण्यातील बेवारस वाहनं मालकांनी घेऊन जाण्याबाबत पोलिसांचं आवाहन, नाहीतर एकूण सदतीस दुचाकी वाहनांचा शासन नियमाप्रमाणे होणार लिलाव. कास तलावात रविवारी रात्री कार बुडाली. मद्यधुंद चालकाच्या चुकीमुळे घडला प्रकार. सुदैवानं कारमधील सर्व पर्यटक सुखरूप. पर्यटक सातारमधील असल्याची माहिती. कराडला एक टॉप एक बेसचाच आवाज, पोलिसांची भूमिका. शहरातील सत्तरहून अधिक मंडळांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक संपन्न. शामगाव तालुका कराड परिसरात रात्रीस उडणाऱ्या ड्रोनचा पोलिसांकडून खुलासा. एका कंपनीची चाचणी सुरू असल्याबाबत पोलिसांनी दिली माहिती. नागरिकांनी घाबरून न जाण्याचं केलं आवाहन. ऑनलाईन फसवणुकीतील रक्कम पाचगणी पोलिसांकडून हस्तगत. वैभव कदम राहणार पाचगणी या तक्रारदाराला दहा हजार रुपयांची रक्कम मिळाली परत. पाचगणी पोलिसांच्या तत्परतेचं सर्व स्तरातून अभिनंदन. पुसेगाव परिसरातील सोळा गावात एक गाव एक गणपती, पोलिसांच्या आवाहनाला गणेश मंडळांकडून प्रतिसाद. सामाजिक ऐक्याची जोपासली परंपरा. हे होतं आजचं लोकवृत्त. राजकीय पटलावरील घटनांचा अचूक वेध घेणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या. नमस्कार.